साक्रीतील विद्या विकास मंडळाचे सीताराम गोविंद पाटील कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयात पाच डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता धुळे जिल्हास्तरीय आविष्कार दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अकराशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. सी गो पाटील महाविद्यालयात जिल्हास्तरीय आविष्कार दोन हजार चोवीस अकराशे विद्यार्थ्यांचा सहभाग. याबाबत अधिक माहिती अशी की साक्रीतील विद्या विकास मंडळाचे सीताराम गोविंद पाटील कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयात दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता धुळे जिल्हास्तरीय आविष्कार दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव विद्यार्थी विकास विभागाद्वारे आयोजित आविष्कार दोन हजार चोवीस हा उपक्रम घेण्यात आला. महाविद्यालयात होणाऱ्या या जिल्हास्तरीय आविष्कार दोन हजार चोवीसमध्ये धुळे जिल्ह्यातील चारही तालुक्यातील विविध महाविद्यालयाचे पदवी, पदव्युत्तर, संशोधक विद्यार्थी व प्राध्यापक सहभागी झाले होते. सदर कार्यक्रमाप्रसंगी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावचे कुलगुरू प्राध्यापक व्ही एल माहेश्वरी, विद्याविकास मंडळाचे सचिव सुरेश रामराव पाटील, विद्याविकास मंडळाच्या अध्यक्षा मंगलाताई सुरेश पाटील, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावचे प्रभारी कुलगुरू प्राध्यापक एस टी इंगळे, कुलसचिव डॉक्टर विनोद पाटील आदी मान्यवरांच्या उपस्थितीत मार्गदर्शनात पार पडला. तर विद्याविकास मंडळाचे डॉक्टर डी एल सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली उद्घाटन समारंभ पार पडले. कार्यक्रमाचे उद्घाटन कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावचे प्राध्यापक बी एल चौधरी यांच्या हस्ते झाले. प्रमुख पाहुणे म्हणून कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावचे व्यवस्थापन परिषदेचे सदस्य प्राध्यापक एस पाटील उपस्थित होते. महाविद्यालयात होणाऱ्या जिल्हास्तरीय आविष्कार दोन हजार चोवीसमध्ये जिल्ह्यातील विविध महाविद्यालयातून एक हजार एकोणसाठ विद्यार्थ्यांनी आपले संशोधित विषयाचे सादरीकरण केले. तर विद्या शाखा निहाय एकूण सहा प्रवर्गातून विद्यार्थ्यांचे सादरीकरण ठेवण्यात आले होते, ज्यात मानवीय विद्या, भाषा व ललित कला, वाणिज्य, व्यवस्थापन व कायदा, विज्ञान, अभियांत्रिकी व तंत्रज्ञान, मेडिसिन आणि फार्मसी, कृषी आणि पशुसंवर्धन विद्याशाखांचा समावेश होता. कार्यक्रम यशस्वी होण्याच्या दृष्टिकोनातून महाविद्यालय स्तरावर संपूर्ण तयारी झाली होती. आयोजन समितीतील डॉक्टर नवीन दंडी, डॉक्टर हरिभाऊ तिडके, प्राचार्य डॉक्टर राजेंद्र हिरे, उपप्राचार्य डॉक्टर अनंत पाटील, समन्वयक डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, सहसमन्वयक डॉक्टर प्रीतम तोरणे तसेच महाविद्यालयातील विविध समितीतील प्राध्यापक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी बांधव व राष्ट्रीय सेवा योजना, राष्ट्रीय छात्र सेनेचे विद्यार्थी, स्वयंसेवक आदींनी अथक परिश्रम घेतले.
हा, नमस्कार. मी प्राचार्य डॉक्टर राजेंद्र आहिरे.
कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव यांच्या वतीनं Dhule जिल्हास्तरीय आविष्कार दोन हजार चोवीस स्पर्धेचं आयोजन विद्याविकास मंडळाचे सिगो पाटील महाविद्यालय साक्री येथे आज करण्यात आलेलं आहे. या स्पर्धांचं आयोजन आदरणीय कुलगुरू महोदय professor V L Maheshwari sir, Vidyavikas मंडळाचे सचिव आदरणीय आबासाहेब सुरेश पाटील, अध्यक्ष आदरणीय ताईसाहेब सु मंगलाताई सुरेश पाटील, विद्यापीठाचे प्र कुलगुरू honourable professor S T Ingale sir, honourable Vinod Patil sir यांच्या मार्गदर्शनानं आणि आज या स्पर्धेचं उद्घाटन विद्याविकास मंडळाचे प्रशासकीय अधिकारी doctor D L Torwane sir यांच्या अध्यक्षतेखाली honourable professor P L Chaudhari sir यांनी उद्घाटन केलं आणि या समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून मॅनेजमेंट काउन्सिलचे मेंबरचे डॉक्टर शिवाजीराव पाटील उपस्थित होते. प्रथमतः मी विद्यापीठाच्या सर्व अधिकाऱ्यांचं आभार मानतो की आम्हाला या स्पर्धांचं आयोजन करण्याची संधी दिली आणि या स्पर्धेमध्ये जवळपास एक हजार त्र्याहत्तरच्या वरती विद्यार्थी सहभागी झालेले आहेत आणि त्यांचे पोस्टर्स, संशोधनात्मक पोस्टर इथं डिस्प्ले होत आहेत, त्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणात हे सारे विद्यार्थी आपलं संशोधनाचं कार्य प्रेझेंट करतायत आणि यांच्यामधनं जे विजयी होतील त्यांची निवड विद्यापीठ स्तरावर केली जाईल. विद्यापीठ स्तरावरून ते राज्य स्तरावर आपलं प्रेझेंटेशन या ठिकाणी करणार आहेत. पण आम्हाला अभिमान आहे की या सर्व स्पर्धांचं नियोजन आमच्या महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि जे कोऑर्डिनेटर नेमलेले doctor Chavan sir, doctor Pritam Torwane sir, उपप्राचार्य आनंद पाटील सर, माझे सर्व सहकारी प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सगळ्यांच्या पाठबळामुळं अतिशय चांगला असा सोहळा या निमित्तानं आम्ही आयोजित करू शकलो. पुनश्च एकदा मी विद्यापीठाचे आभार मानतो आणि या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सगळ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींना शुभेच्छा देतो की त्यांनी आपलं संशोधन कार्य चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सादर करावं आणि यश प्राप्त करावं यासाठीच्या शुभेच्छा देतो. परत एकदा सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.